नमस्कार मित्रांनो, मी तुम्हाला आजच्या व्हिडिओत सांगणार आहे 20,000 रुपयात घर कसं चालवायचं. हो, तुमचं मंथली बजेट आहे 20,000 रुपये आणि त्यामध्ये तुमच्या वॉन्ट्स, तुमच्या नीड्स, तुमच्या दैनंदिन गरजा या सगळ्या भागल्या पाहिजे. सोबतच काही इन्व्हेस्टमेंट करायची आहे, सोबतच काही शिकायचं आहे, त्याच्यासाठी पण बजेट कसं लावायचं, किती लावायचं हे सगळं या व्हिडिओत सांगणार आहेत. हा जो व्हिडिओ आहे स्पेशली बॅचलर मुलं आहे त्यांच्यासाठी आणि ज्यांची छोटी फॅमिली आहे त्यांच्यासाठी आहे. छोटी फॅमिली म्हणजे नवरा बायको आणि एक लहान मुलगा किंवा मुलगी. लहान याच्यासाठी म्हणतोय, मोठा जसा जसा वाढत जाईल तसं तसं त्याचे शाळेचे खर्च वाढत जाईल, जे की यामध्ये घेतलेले नाहीये. त्याच्यासाठी एक लहान फॅमिलीसाठी ज्यामध्ये मुलगा अजून शाळेत जात नाही त्यांच्यासाठी हा प्लॅन उत्तम आहे, योग्य आहे. तर चला बघूया कुठे कुठे पैसे आपले खर्च होणार आहेत. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट असते इसेन्शियल नीड्स. इसेन्शियल नीड्स म्हणजे काय की तुमच्या गरजेच्या वस्तू. हो, कुणी स्वतःच्या घरात राहतं, कुणी भाड्याने राहतं, कुणी गावात राहतं, कुणाला क्वार्टर भेटलेले असतं कंपनीकडनं. परंतु या सगळ्यात जर तुम्हाला क्वार्टर भेटलेले नसेल तर तुम्हाला रेंट द्यावा लागेल 5,000 रुपये, जो की तुमची राहण्याची व्यवस्था सेफ आणि सिक्युअर ठेवतो. जनरली 5,000 हे असं भाडं आहे जे टायर 2 सिटीमध्ये, टायर 1 सिटीमध्ये थोडंसं कमी आणि टायर 2 सिटीमध्ये हे भाडं तुम्हाला लागतंच लागतं. सोबतच याच्यासोबत तुम्हाला 3,000 रुपये food expenses, monthly food expenses. Okay, आता तुम्ही म्हणाल मला नाश्ता करण्याची सवय आहे, मला जेवण दर रविवारी नॉनव्हेज पाहिजे, तर काही मेसमध्ये हे असतं, काही मेसमध्ये नसतं. आणि मी हे जे रेट घेतो या ठिकाणी हे टायर 2 सिटीचे घेतोय. जर त्या ठिकाणी तुम्ही असाल तर तुम्हाला नक्कीच या बजेटचा फायदा होणार आहे बरं का. आता घराचं घर भाडं झालं, त्याच्यानंतर जेवणाचा खर्च झाला. एवढाच खर्च असतो का आपल्या पाठीमागे किंवा एखाद्या बॅचलरसाठी किंवा घरवाल्यासाठी? नाही, तर एवढाच खर्च नसतो. हे सोडून पण भरपूर खर्च असतात, जसं की इलेक्ट्रिसिटी बिल आहे. इलेक्ट्रिसिटी बिलसाठी तुम्ही 600 रुपये ठेवू शकता, 600 रुपयापेक्षा कमीच येतं. त्याच्यानंतर मोबाईल रिचार्ज, हा मोबाईल रिचार्ज हा जास्त महाग झालेला आहे, 300 ते 450 रुपयापर्यंत येऊ शकता 1 GB डाटासहित. ओके, त्याच्यानंतर ट्रान्सपोर्टेशन. ट्रान्सपोर्टेशन या ठिकाणी मी पेट्रोलचं घेतोय किंवा अशा ठिकाणी तुम्ही जॉबला आहात ज्या ठिकाणी कंपनीची बस आहे, तुम्हाला जास्त खर्च लागत नाही. त्याच्यानंतर पर्सनल केअर. पर्सनल केअर म्हणजे काय की साबणी किंवा बाकीच्या गोष्टी ज्या आहे त्या 800 रुपयासाठी. आणि बेसिक मेडिकल म्हणजे जर काही हेल्थ इश्यू आला महिनाभरात तर त्याच्यासाठी 500 रुपये.
तुमच्या मनात असेल की 500 रुपये मध्ये मेडिकल होतं का, आजकालची चेकिंग फीस 200 आणि 300 रुपये, तर अगदी बरोबर आहे. तर दर महिन्यात तुम्ही आजारी पण नाही पडत असं समजून घ्या. 6 महिने आजारी पडले आणि 6 महिने आजारी नाही पडले तर हे बजेट ॲटोमॅटिकली काय होणार आहे, 1000 रुपये पर मंथच्या हिशोबाने होणार आहे, कारण की 500-500 तुम्ही वाचवतच आहात, बरोबर ना. त्यामुळे हे जे बेसिक मेडिकल दिलेलं आहे, बेसिकच दिलेलं आहे, त्यामुळे ते 1000 रुपयाच्या आसपास आपण कन्सिडर करतोय. आता आपल्या ज्या बेसिक नीड्स आहे त्याच्यामध्ये या सगळ्या गोष्टी मिळून आपले गेलेले आहे 11,600 रुपये, जे की गरजेचेच होते आणि जे की जाणारेच होते. म्हणून त्या जाणाऱ्या गोष्टीसाठी कुठल्याही प्रकारचं दुःख बाळगायचं नाहीये, अरे माझा खूप खर्च जास्त होतोय अशा प्रकारचं म्हणायचं नाहीये, कारण की या सर्व गरजेच्याच गोष्टी आहे. आणि आणखी एक गरजेची गोष्ट आहे काय, की चॅनलला सर्वप्रथम तुम्ही सबस्क्राईब करा आणि लाईक करा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वप्रथम येतील आणि अशाच मी कामाच्या गोष्टी तुम्हाला सांगणार आहे. आता बेसिक नीड झाल्यावर, आपल्या गरजेच्या गोष्टी झाल्यावर माणसाला काय वाटतं, माणसाला वाटतं मी कुठेतरी फिरायला जायला पाहिजे महिन्यातून एकदा किंवा एखाद्या रविवारी मी कुठेतरी हॉटेलमध्ये जायला पाहिजे, मी पिक्चर पाहायला पाहिजे किंवा मी मित्रासोबत आउटिंगला जायला पाहिजे, नवीन कपडे घेतले पाहिजे. तर लाईफस्टाईल वॉन्टसाठी तुम्हाला गरजेचं आहे की शॉपिंग क्लोथिंग 1000 रुपये, 1000 रुपये याच्यासाठी मी म्हणतोय, हे बघा 12 महिन्याचे किती होतील, 12,000 रुपये. तर जेव्हा कुठे मान्सून सेल असतो किंवा ज्यावेळेस तुम्हाला घ्यायचे असतात दिवाळीच्या वेळेस, तेव्हा समजून घ्या वर्षभर तुम्ही हे पैसे साचवताय किंवा दर महिन्याला नाही घेते तर ॲटोमॅटिकली 2 महिन्यातून एक ड्रेस तुमचा नक्की होईल 1000-1000 रुपयाच्या हिशोबाने. त्याच्यानंतर एंटरटेनमेंट अँड ट्रॅव्हल जर कुठे जायचे असेल तर हे बजेट आहे कट टू कट आहे, म्हणजे एवढं जास्त नाही आहे, परंतु हे व्यवस्थितपणे आहे, ज्याच्यामध्ये आपलं ट्रॅव्हलिंग, एंटरटेनमेंट किंवा बाहेरच्या हॉटेलमध्ये जेवण भागू शकतं. आता या लाईफस्टाईलपर्यंत आपले झालेले आहे 13,800 रुपये खर्च झालेले आहे. ओके, आता याच्यानंतर काय आहे, भरपूर गोष्टी असतात. भरपूर गोष्टी कशा, सेव्हिंगच्या आणि इन्व्हेस्टमेंटच्या. ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे मित्रांनो. आता तुम्हाला सेव्हिंग आणि इन्व्हेस्टमेंट करायची असेल तर तुम्ही सर्वप्रथम तुमच्या हेल्थला प्राधान्य द्या, जेणेकरून तुमचा हेल्थ इन्शुरन्स असला पाहिजे, 600 रुपये महिन्याच्या आसपास असला पाहिजे. तुमचं वय जर कमी असेल, बॅचलर असाल तर इथपर्यंत तुमचा येऊ शकतो. त्याच्यानंतर तुमचा महिना 2 ते 5 हजार रुपये हा SIP मध्ये गेला पाहिजे. मी मुद्दाम अमाऊंट वाढवून सांगतो याच्यासाठी की जर पैसे शिल्लक राहत असतील तर मुद्दाम त्या ठिकाणी ॲडिशन करत चला. आणि त्यानंतर तुमच्याकडे पाहिजे एमर्जन्सी फंड. कुठलीही फायनान्शियल नीड आली, कंपनी चेंज करावी लागली, मध्येच घर बदलायचं आहे आणि समोरच्या घरमालकाला ॲडव्हान्स द्यायचा आहे, तर अशा वेळेस तुमच्याकडे एमर्जन्सी फंड पाहिजे. मित्रांनो, सेव्हिंग कशी करायची, इन्व्हेस्टमेंट कशी करायची याची तुम्हाला काही एक आयडिया नसेल ना, खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सअप लिंक आहे, तिथे जॉईन व्हा. तुम्हाला मोफत कन्सल्टेशन मिळणार आहे, अगदी मोफत कन्सल्टेशन, तुम्हाला विविध माहितीसुद्धा मिळणार आहे आणि ब्लॉग मिळणार आहे, जेणेकरून तुम्हाला समजणार आहे की तुम्ही इन्व्हेस्टमेंट कुठे करायची, सेव्हिंग कुठे करायची. तर ही 600 रुपये सेव्हिंग हेल्थ इन्शुरन्स, 2000 रुपये SIP mutual fund किंवा इन्शुरन्समध्ये आणि 1500 रुपये एमर्जन्सी फंडमध्ये तुम्ही टाकू शकता. आता हा जो खर्च आहे 2000 प्लस 1500, 4500 प्लस 600, 4100 आणि आपला आधीचा जो वरचा खर्च होता तो झाला होता 13,800 रुपये. 13,800 प्लस हे 4100 रुपये मिळून होत आहे 17,900 रुपये. 17,900 रुपये म्हणजे जवळपास 18,000च्या आसपास आलेलो आहे. आणि फ्युचर इन्व्हेस्टमेंटसाठी, आता फ्युचर इन्व्हेस्टमेंट ही सगळ्यात वेगळी इन्व्हेस्टमेंट आहे. कुठली इन्व्हेस्टमेंट की अपस्किलिंग, नवनवीन गोष्टी शिकण्यासाठी तुम्ही दरमहा पुस्तकं आणले पाहिजे, कोर्सेस जॉईन केले पाहिजे, सेमिनार अटेंड केला पाहिजे किंवा या व्हिडिओला, या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओसुद्धा बघितले पाहिजे. त्यासाठी अपस्किलिंगसाठी 1000 रुपये आणि मिसलेनियस म्हणजे बफर खर्च राहता, कधी कोणी जुना मित्र भेटतो, कधी कोणी पाहुणे येतात, कधी कुठे आपल्याला जाणं पडतं, तर अशा वेळेस हे मिसलेनियस खर्च 1000 रुपयाच्या आसपास ठेवले पाहिजे. अशा प्रकारे तुमचं 20,000 रुपयाचं बजेट अगदी बॅलन्स अप्रोचमध्ये तुम्हाला मी या ठिकाणी दिलेलं आहे. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये आम्हाला सांगा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आमची व्हॉट्सअप लिंक आहे, चॅनलला जॉईन व्हा आणि आमच्या चॅनलचं नाव आहे निवांत पैसा. निवांत पैशात कुठेही कुठे काही गॅप नाही आहे किंवा Paisa Zala Motha. हे जर तुम्ही व्हॉट्सअपवर किंवा यूट्यूबवर टाईप केलं तर तुम्हाला डायरेक्टली आपल्या चॅनलमधले खूप चांगले चांगले व्हिडिओ मिळणार आहेत. त्यामुळे हे डायरेक्टली स्पेस न देता निवांत पैसा यूट्यूबवर टाईप करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.